नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांच्या मागील संकटांची मालिका कधी संपत नसते. आता बऱ्याच ठिकाणी पेरणी झाली आहे आणि सोयाबीन असेल, कुठे तूर असेल, कुठे कापूस असेल, या पिकांना वानूंचा त्रास हा सुरू झालेला आहे. तर वानूंना नियंत्रित करण्यासाठी मी तीन उपाय तुम्हाला इथं सांगतोय, त्यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही करू शकता. पहिला उपाय म्हणजे ज्वारी किंवा गव्हाच्या भरडा करणे. चक्कीतून पीठ न करता किंवा एकदम जाडं न ठेवता मध्यम बारीक बारीक तुकडे झाले पाहिजे असा भरडा करायचा आणि एक किलो भरड्यामध्ये साधारणतः पन्नास मिली रिहांश असं मिसळायचं, चांगलं मिश्रण करायचं आणि ते शेतामध्ये फेकून द्यायचं, ते खाऊन वानू मरून जातील. दुसरा उपाय म्हणजे सकाळी लवकर रेज, आपलं जे कीटकनाशक आहे पंधरा मिली रेज प्रतिपंप कोरड्या जमीन म्हणजे जमिनीवर जरी फवारलं तरी वानूला स्पर्श जर रेजचा झाला तर ते वानू मरू शकतात. तिसरा उपाय म्हणजे दहा किलो रेतीमध्ये पाच किलो कार्बोफ्युरॉन, कार्बोफ्युरॉन नावाचं ग्रॅन्युअल दाणेदार कीटकनाशक आहे, दहा किलो रेतीमध्ये पाच किलो कार्बोफ्युरॉन घ्यायचं आणि एक एकर शेतामध्ये ते फेकायचं. जिथे जिथे वानूचा स्पर्श त्या कार्बोफ्युरॉनला होईल तिथे वानू मरतील. जर कमी प्रमाणात वानू असतील तर त्याचं पाचच्या ऐवजी तुम्ही दोन किलो तीन किलो सुद्धा घेऊ शकता. धन्यवाद.